डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वाक्य वापरल्यानं माळशिरस इथं रॅलीचं आयोजन. आरपीआय आठवले गट यांच्या वतीनं नालंदा बुद्ध विहार ते तहसील कार्यालय रॅली निघणार. Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं नालंदा बुद्ध विहार ते तहसील कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात येणार आहे. अशा आशयाचं निवेदन तहसीलदार तहसील कार्यालय माळशिरस व माळशिरस पोलीस निरीक्षक साहेब माळशिरस यांना दिलंय. त्यामध्ये असं नमूद केलंय की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये अपमानजनक अपशब्द वापरल्यामुळे तसेच परभणी संविधान विटंबना प्रकरणी भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीमध्ये संशयास्पद मृत्यू झाल्याबद्दल माळशिरस शहराच्या वतीनं माळशिरस बंदचं आवाहन करण्यात येत आहे. सर्व विषयांचा जाहीर निषेध करण्याकरता सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत माळशिरस शहर बंद ठेवण्यात येणार आहे व नालंदा बुद्धविहार ते तहसील कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात येणार आहे. तरी या रॅलीमध्ये सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचं आवाहन Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ नेते दयानंद धाईंजे, आरपीआय आठवले गट माळशिरस तालुका अध्यक्ष धनाजी पवार, नगरसेवक आकाश सावंत, आबा धाईंजे, चंद्रकांत सावंत, सागर धाईंजे, गौतम धाईंजे यांच्यासह आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.